Audio Jungle.
ते पण दुसऱ्या लेकराला व्हावं अशी इच्छा आहे.
बरं का बाळा, हो?
तुम्ही निघून जाणार
नाही, वेगळं काय बोला?
हा, बस एवढंच ध्यानात ठेवा.
वेगळं बोलायचा संबंधच काय आम्हाला?
काही करू नका.
ए, पाटील,
तुम्हाला मला
वेगळं बोलायचा संबंधच नाही ना आम्हाला.
7-8 लोक तुमच्या घरी पाठवायची व्यवस्था 100% आम्हीच करणार आहे.
हो, तुम्हाला काय लागलं आम्ही बघणार आहे ना.
हे कोणी करणार नाही.
सरपंचाजी, आम्हाला आमच्या पोरात निर्णय करून द्या, तेव्हा आम्ही मूर्ती इथून हलवून देणार आहे.
हा.
त्याशिवाय आम्ही हलवून देणार नाही. विषय संपला.
आम्ही त्याच भूमिकेची ठाम आहे आणि तुमची जी व्यवस्था करायची का नाही जायची यायची ती आम्हीच करणार आहे, दुसरं कोणी करणार नाही.
हा. हा.
हा?
अहो, इथं किती घटना झाल्या सर? तुम्ही सांगा, इथं किती घटना झाल्या आता?
इथं
जामू झालं, पंचतळा झालं, हे इकडे झालं.
तर आपण हे का नाही, तुम्ही धीर सोडू नका. का आता जाईल, थोडा वेळ जाईल, पण सगळं व्यवस्थित होईल.
राहायचं कुठे मग आम्ही?
आपण कागद सगळं करणार मग तुम्हाला
खायचं काय पोरांना? पोटाचं लेकरू गेलं म्हणजे आम्ही वाचून करायचं का मग?
करणार आहे. आलं का लक्षात? काय? आम्ही सकाळपासून जे थांबून येत
ते वाघाचा गोळ्या नाही घातल्या, आम्हाला काय बोलायला मग? काय बोलायला? मुलांना
काय झालं? काय झालंय माहितीये का? मुळात आज तुमच्या बाळावर घटना घडली, वाघाला माहितीये का तुमचं आहे का माझं आहे? उद्या माझं आहे असू शकतं ना त्या ठिकाणी. म्हणून हा सगळा जनरल प्रश्न आहे. फक्त आता घटना घडून गेली, पण त्याचं कागदोपत्री
अरे तुझं बाळ तर आमचं एक माणूस असतं तर तेच
आणि मग पाठवू आपण. त्याच्यामुळे काळजी करू नका. कुणी काही म्हणलं काय तर ग्रामस्थ भरपूर आहेत, काही अडचण नाही येणार तुम्हाला. तुमची व्यवस्था 100% केली जाईल. 7-8 माणसं आणि यंत्रणेची आहे ना, व्यवस्था 100% केली जाईल. फार काळजी करू नका.
धरलं त्याला. आईने त्याचं चांगलं ओढीत होती.
काय बोलायचं ते आहे ना माझं सगळं झालं.
आईने आणि बिबट्या त्याला पलीकडे ओढीत होता आणि आईने त्याचं चांगलं ओढीत होती. त्याच्यातून त्याला सोडून आणलंय.
दोघांनी धरला. दोघांनी धरला.
हा, बिबट्या याला ओढीत होता, आईने त्याला धरलं. याला याचे चांगले आईने धरले आणि बिबट्या त्याचं नड होतं म्हणून ओढीत.
अहो, आता आहे ना.
आईने दगड उचलून आणलं तर त्या टायमाला हे केलं.
आता 11चा टाइम आहे, वाघाचा टाइम आहे का हो? माणूस आता हे जर याला आम्ही असं सोडून दिलं ना,
जाऊ दे आता या घटना
हा.
तुम्ही आज गेले, तुम्ही आज गेले, उद्या आमचं जाणार.
आज तुमचं बाळ गेलंय, उद्या आमचं जाऊ
तुमचं आहे ना, आज आमचं गेलं उद्या तुमचं आहे.
हा.
मग याला जबाबदार कोण आहे?
समजा तुम्ही लेबर आहेत काय? पण आम्हीच मालक आहेत, आमच्या मालकाचं जाऊ शकतं ना.
हा.
हा? तो वाघ काय म्हणणार आहे का नाही भाऊ तू मालक आहे, तुझ्या पोराला लेबरचं घेऊन जातो असं म्हणणार आहे
हा, तुमचे राहू दे, तुमचे लेबर घेऊन जातो.
आज आता तुम्ही काम करायची इच्छा होईल का दुसऱ्या
का?
होईल का? ऐकणार नाही. आम्हाला निर्णय द्या तेव्हा टायमाला आम्ही उचलून घेऊन जातो.
नारायण कापरे.
कुठले गाव कोणतं?
रोहा.
तालुका?
तालुका रोहा.
जिल्हा?
जिल्हा रायगड.
हा का? हा, तुम्ही मुलाचे वडील आहात.
हा.
किती वर्षाचा मुलगा आहे?
8.
काय नाव आहे त्याचं पूर्ण?
रोहित बाबू कापरे.
रोहित बाबू कापरे.
हा.
काय करत होते तुम्ही?
कांदा लावत.
कांदा काढत होते.
काढीत होतो.
काढत जवळ ऊस बीस आहे का तिथं?
हा, ऊस जवळ आहे.
हा का? एक साधारणतः किती वाजता घडलं?
आणि 11 वाजता.
11:30 ते 12च्या दरम्यान.
11, 11:15 झाले ते.
मुलगा शाळेत वगैरे जात होता का नव्हता?
इकडे नाही जायचं.
गावाकडे होता.
गावाला जात होता.
जायचं. तिसरीला होता.
तिसरीला. तुम्हाला मुलं किती?
4 आहेत.
4 आहेत.
3 मुले आहेत, एक मुलगा.
हा एकच एकुलता एकच मुलगा होता.
3 मुले आहेत.
Audio Jungle.